नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 18 फेब्रुवारी आणि 18 फेब्रुवारीचे आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहत आहोत. हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश, कोणतीही परीक्षा असू दे, currentaffairs हा महत्त्वाचा भाग आहे आणि परिपूर्ण मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे, कालचा प्रश्न होता, भारताच्या अंडर 19 विजयाला मानवंदना देणारे वाळू शिल्पकार कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला होता. तर उत्तर होतं सुदर्शन पटनाईक हे त्याचं उत्तर होतं. आजचा पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर नवीन 4 अंतराळवीर कोणत्या कंपनीच्या फाल्कन 9 रॉकेटद्वारे पाठवण्यात आले? तर उत्तर आहे स्पेस एक्स, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे डिटेल पाहूया. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक 4 नवीन अंतराळवीराचे आगमन, ISS पुन्हा पूर्ण क्षमतेने कार्यरत प्रक्षेपण, यान स्पेस एक्स फाल्कन 9, प्रक्षेपण ठिकाण केप कॅनाव्हेरल अमेरिका. अंतराळवीर 4 नवीन सदस्य, नासा अंतराळवीर जेसिका मीर 2019 पहिल्या एकत्र स्पेसवॉक करणाऱ्या, नासा अंतराळवीर जॅक हॅथवे, फ्रान्स अंतराळवीर सोफी ॲडेनोट दुसरी फ्रेंच महिला आणि रशिया अंतराळवीर आंद्रेई फेडायेव. लक्षात ठेवा, या 4 जण गेलेले आहेत. मोहीम कालावधी 8 ते 9 महिने. नासाच्या 65 वर्षाच्या इतिहासातील पहिले वैद्यकीय स्थलांतर, म्हणजे एक वैज्ञानिक आजारी पडल्याने त्याला परत पाठवण्यात आले होते. सध्याची स्थिती स्थानकावर पुन्हा 7 सदस्य कार्यरत. पृथ्वीपासून सुमारे उंची 446 किलोमीटर. ओके, पुढे दुसरा प्रश्न, बांगलादेशमध्ये 17 फेब्रुवारी 26 रोजी शपथ घेतलेले नवीन पंतप्रधान कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे तारिक रहमान हे या देशाचे नवीन पंतप्रधान असणार आहे. सकाळ म्हणजे त्यांनी शपथ घेतली होती आणि आपल्या भारताकडून प्रमुख पाहुणे म्हणून ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष गेले होते. बांगलादेश नवीन सरकारचा शपथविधी. मुद्दे, नवीन पंतप्रधान तारिक रहमान, त्यांचा पक्ष बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, शपथविधी 17 फेब्रुवारी 26 ढाका, निवडणूक तारीख 12 फेब्रुवारी, संसद जागा 300 पैकी 151 प्लस विजय आणि मतदान टक्केवारी 59%. 24 मध्ये जन आंदोलनानंतर पहिली निवडणूक. मुख्य विरोधी पक्ष जमात ए इस्लामी आघाडी. कौटुंबिक पार्श्वभूमी, वडील जुबैर रहमान माजी राष्ट्रपती, आई खलिदा जिया पहिल्या महिला पंतप्रधान. अंतरिम प्रमुख लक्षात ठेवा मोहम्मद युनुस होते. हा पॉइंट खूप महत्वाचा आहे. आणि झहीर तारिक रहमान जर पाहायला गेलं तर ते इंग्लंडमध्ये वास्तव्य होते काही वर्ष. ओके, पुढे तिसरा प्रश्न, भारतात 26 मधील पहिली ब्रिक्स शेर्पा बैठक कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली आहे? तिसरा प्रश्न आहे, कोणत्या शहरात ती आयोजित करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे ती नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. डिटेल पाहूया.
तारीख 9 ते 11 फेब्रुवारी, नवी दिल्ली. अध्यक्षता भारत, चौथी वेळ 12, 16, 21 आणि आता 26 मध्ये. ब्रिक्स शेर्पा सुधाकर दलेला आर्थिक संबंध सचिव, सुस शेर्पा शंभू एस कुमार. सहभागी 10 देश: Brazil, Russia, India, China, South Africa, Egypt, Ethiopia, Iran, United Arab Emirates म्हणजे UAE आणि इंडोनेशिया. भागीदार देश बेलारूस, लक्षात ठेवा, नवीन पहिल्यांदा आहे. आणि 10 नवीन भागीदार देश आहेत: Bolivia, Kazakhstan, Cuba, Nigeria, Malaysia, Thailand, Vietnam, Uganda, Uzbekistan. Theme होतं लवचिकता, नवोन्मेष, सहकार्य आणि शाश्वतसाठी उभारणी. ठीक आहे मित्र हो, 10 सदस्य देश आहेत, 10 भागीदारी देश आहेत, दोन्ही लक्षात ठेवा. 2001 मध्ये जिम ओ नीली यांनी ब्रिक्स संज्ञा दिली. 2009 मध्ये पहिली ब्रिक्स शिखर परिषद रशिया, 10 मध्ये साऊथ आफ्रिका सामील ब्रिक्समध्ये आणि 24 मध्ये इराण, UAE, Egypt, Ethiopia सामील आणि 25 मध्ये इंडोनेशिया सामील. ठीक आहे, सगळा पॉईंट लक्षात ठेवा, एकदा तुम्ही लिहून घ्या जेणेकरून आपल्याला मदत होऊ शकते. पुढे चौथा प्रश्न, तामिळ ब्राह्मी शिलालेख कोणत्या देशात सापडले आहे? तामिळ ब्राह्मी शिलालेख कोणत्या देशात सापडलेले आहे? तर पाहायला गेलं ते इजिप्तमध्ये सापडलेलं आहे. ठीक आहे, ओके. शिलालेख व्हॅली ऑफ the Kings, संख्या सुमार 30 शिलालेख, थडगी 6 थडग्यांमध्ये सापडले. संशोधक इंगो स्ट्रॅच आणि चॅलर्ड स्मिथ. भाषा तमिळ होती, ब्राह्मी होती, संस्कृत आणि प्राकृत होती. प्रमुख लिपी तमिळ ब्राह्मी होती. शोध 24 मध्ये. आंतरराष्ट्रीय चर्चासत्र, ठिकाण चेन्नई, 13 फेब्रुवारी 2026. थीम शीर्षक होतं From the Valley of the Kings to India Egyptian मधील भारतीय शिलालेख, लक्षात असू दे. पुढे पाचवा प्रश्न, 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान मोदीचे C-130J विमान प्रथमच कोणत्या राष्ट्रीय महामार्गावरील आपत्कालीन धावपट्टीवर उतरले? मित्रांनो, आपत्कालीन धावपट्टीवर उतरलं होतं पहिल्यांदाच, तर नॅशनल हायवे 37 वरती ते उतरलेलं होतं, लक्षात असू दे. 14 फेब्रुवारी नरेंद्र मोदी यांचे विमान C-130J प्रथमच, लक्षात ठेवा, दिब्रुगढ येथील मोरान बायपासवरील आपत्कालीन धावपट्टीवर उतरले. हे धावपट्टी नॅशनल हायवे 37 वर विकसित करण्यात आली आहे. लांबी 4.2 किलोमीटर, एकूण खर्च 100 कोटी. उद्देश लष्करी आपत्कालीन वापर केला जाईल या उद्देशाने तो तयार करण्यात आलेला आहे. पुढे सहावा प्रश्न, सक्रिय स्मार्टफोन वापरकर्त्याच्या बाबतीत भारताचा जागतिक क्रमांक कितवा आहे? भारताचा क्रमांक कितवा आहे? तर जगामध्ये भारताचा क्रमांक मित्र हो दुसरा क्रमांक लागतो. कितवा? दुसरा क्रमांक. सातवा प्रश्न, WHO ने अलीकडे कोणत्या लसीला पूर्व पात्रता प्रदान केली आहे? nOPV2 या लसीला प्रदान केलेलं आहे. आठवा प्रश्न, भारतामधील पहिला म्युझिकल रोड कोणत्या शहरात सुरू करण्यात आला आहे? तर उत्तर आहे मुंबईमध्ये तो सुरू करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडवरती. लक्षात ठेवा, 11 फेब्रुवारी 26 रोजी, लांबी 500 मीटर, एकूण खर्च 6.21 कोटी BMC, 70 ते 80 किलोमीटर प्रति तास वेगाने, गाणे जय हो लागतो. ठीक आहे. चित्रपट स्लमडॉग मिलियनेअर्सचा, संगीत AR Rahman, लेखक गुलजार. ठीक आहे. आणि गायक होते शिवेंदर सिंग होते. आणि 79वा 2009 मध्ये बेस्ट ओरिजिनल सॉन्गला त्यांना पुरस्कार मिळाला होता आणि तोच जय हो नावाचं गाणं आता लावलेलं आहे. कुठल्या रोडवरती? लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडवरती. नेक्स्ट मित्र हो, नववा प्रश्न पाहतोय आपण. स्त्री सुरक्षा योजनेअंतर्गत मासिक आर्थिक सहाय्य किती रुपये आहे असं सांगितलंय, तर ते 1000 रुपये असणार आहे. मग आता हे 1000 रुपये कोण देत आहे? आपण जर पाहायला गेलं, गव्हर्नमेंट ऑफ केरला हे देत आहे. लॉन्च 12 फेब्रुवारी 2026. ठीक आहे. मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी दिलेला आहे. आर्थिक मदत 1000 रुपये प्रति महिला, लाभार्थी 35 ते 60 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या मागास महिला. पहिला हप्ता 10 लाख प्लस महिलांना देणार. पेमेंट थेट बँके खात्यात जमा होणार आणि ट्रान्स महिलांनाही समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे. 10वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे 15 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. शब्द कोणता आहे? बाल कर्करोग दिन आहे. मुख्य उद्देश कर्करोगग्रस्त मुलांना योग्य उपचार, काळजी आणि मानसिक आधार मिळावा. जागतिक संस्था जागतिक आरोग्य संघटनेद्वारे हा साजरा केला जातो. दरवर्षी सुमारे 4 लाख मुले किशोर मुलांना होतो. WHOच्या 2030 जगभरातील किमान 60% मुलांचे प्राण वाचवणे. सुरुवात 15 फेब्रुवारी 2002 रोजी सुरुवात झाली. यावर्षी थीम आहे शो the impact. सामान्य कर्करोग प्रकार ल्युकेमिया, मेंदूचा ट्युमर, लिम्फोमा आणि न्यूरोब्लास्टोमा लक्षात असू दे. 11वा प्रश्न, गोवा राज्य सरकार कोणता नकाशा लॉन्च करणार आहे? गोवा सरकारने एक नवीन लॉन्च केलेला आहे, तो कोणता आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शन नंबर 4 करेक्ट आहे, जैवविविधता आणि सांस्कृतिक नकाशा. 12वा, ह्युमन कॅपेबिलिटी इनिशिएटिव्ह HCI ची तिसरी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित केली जाईल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे सौदी अरेबियामध्ये ती आयोजित केली जाईल. ठीक आहे. पुढे NOC कोणत्या सर्व्हरचा बीटा आवृत्ती सुरू केला? लक्षात ठेवा, प्रश्न असा विचारलेला तर उत्तर आहे MCP server. Option number 2 correct आहे.
14वा प्रश्न, भारतातील पहिला पूर्णतः डिजिटल FPI परवाना कोणत्या बँकेने जारी केला आहे? तर उत्तर आहे कोटक महिंद्रा बँकेने तो जारी केलेला आहे. 15वा प्रश्न, IGBC platinum rating मिळवणारे भारतातील पहिले प्रमुख बंदर कोणते? तर उत्तर आहे VOC port Tamil Nadu. लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर 3 करेक्ट आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहतोय 16वा प्रश्न, T20 विश्वचषकात अर्धशतक करणारी पहिली भारतीय विकेट किपर कोण ठरलेली आहे? बघा, विकेट किपर विचारलेले कोण ठरलेले आहे? तर उत्तर आहे ईशान किशन हे ठरलेले आहे. पुढे 2025 ग्लोबल AI है ना व्हायब्रन्सी रँकिंग मध्ये भारत कोणत्या स्थानावर आहे? तर भारत तिसऱ्या स्थानावर आहे. पुढे 18वा प्रश्न, भारताने किंबर्ली प्रोसेसचे अध्यक्षपद कधी स्वीकारले आहे? तर 1 जानेवारी 26 रोजी स्वीकारलेलं आहे. कधी? 1 जानेवारी 26. पुढे 19वा प्रश्न, पढाई विद AI ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश राज्याने सुरू केली आहे. 20वा प्रश्न, ग्राहक किंमत निर्देशांक CPI चे नवीन आधार वर्ष काय आहे? तर 2024 हे वर्ष आहे. लक्षात ठेवा, ग्राहक किंमत निर्देशकांचे. आणि आजचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? 8 मार्च, 26 जानेवारी, 13 फेब्रुवारी, 24 जानेवारी. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.